प्रेमाचा अर्थ. आठवीच्या वर्गात शिकणारी माधुरी आज वर्गात अस्वस्थ दिसत होती. वर्गात शिक्षक फळ्यावर काय शिकवत आहे याकडे सुद्धा तिचं अजिबात लक्ष नव्हतं. ती कोणत्यातरी मोठ्या संकटात सापडल्याप्रमाणे चेहरा करून विचार करत गप्प बसली होती. नेहमीच गालाला सुंदर खळी काढून हसणाऱ्या माधुरीचा चेहरा उदास पाहून तिच्या मैत्रिणीही आपापसात कुजबुजू लागल्या होत्या. आज नक्की शाळेत येण्यापूर्वी माधुरीचं कोणाबरोबर तरी भांडण झालं असावं असं. पण तिला तिच्या दुःखाचं कारण विचारण्याची हिंमत कोणातही नव्हती. कारण माधुरी मुळातच खूप तापट स्वभावाची होती. त्याचबरोबर विनाकारण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यात तिला अजिबात आवडत नसायचं. माधुरीचा स्वभाव तापट असूनही वर्गात सर्वांशी हसून खेळून वागत असल्यामुळे वर्गातील सर्वजणी तिच्या चांगल्या मैत्रिणी होत्या. वर्गात माधुरी अतिशय हुशार असल्यामुळेच वक्तृत्व आणि अभिनय याचीही तिला योग्य जाण होती. शाळेत होणाऱ्या वक्तृत्व आणि नाट्यस्पर्धेमध्येही तीच भाग घेत असे. त्यात तिला बक्षीसही मिळत असे. आपल्या यशाचे श्रेय माधुरी नेहमीच आपल्या आईला देत असायची. ते देत असताना ती म्हणायची, माझ्या आईने मला नेहमीच मी मुलगी असूनही एखाद्या मुलाप्रमाणे स्वातंत्र्य दिलं. ती नेहमी म्हणायची, आई माझ्याबरोबर माझी आई म्हणून नव्हे तर एक मैत्रीण म्हणून वावरते. माझ्या आवडीनिवडी तिने जोपासल्या. माझ्या यश अपयशापेक्षा तिने मला अधिक महत्त्व दिलं. म्हणून माझी आई मला नेहमीच वेगळी वाटते. माझ्या आईने माझ्याकडून कोणत्याही अपेक्षा केल्या नाहीत, कारण तिला खात्री आहे की त्यांची प्रत्येक अपेक्षा पूर्ण करण्यास त्यांची मुलगी नक्कीच समर्थ आहे. माधुरीच्या मैत्रिणी समजत होत्या तसं माधुरीच्या शाळेत येण्यापूर्वी कोणाबरोबरही भांडण झालेलं नव्हतं. तिच्या दुःखाचं कारण थोडं वेगळंच होतं. माधुरीच्या शाळेत दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या महेशने तिला पत्र लिहिलं होतं. रात्री झोपता झोपता ते पत्र ती वाचत होती. पत्र वाचून झाल्यावर ते उशीखाली ठेवूनच ती झोपी गेली. सकाळी उठल्यावर ते उचलून दुसरीकडे ठेवायला ती विसरली. शाळेत आल्यावर तिला त्या पत्राची आठवण आली. आता अंथरूण सरळ करताना ते आईला सापडले आणि आईने ते पत्र बाबांना दाखवले तर? आई-बाबा आपल्यावर अतिविश्वासाबद्दल आणि आपल्याला दिलेल्या स्वातंत्र्याबद्दल स्वतःलाच दोष देतील. कदाचित उद्यापासून आपल्यावर अनेक बंधनंही लादले जातील. ते पत्र महेशच्या आई-बाबांना दाखवून त्यालाही ताकीद दिली जाईल. कदाचित आत्तापर्यंत बोलत असतानाचं आमचं प्रेम चोहीकडे उधळलं जाईल. आम्ही दोघं आमच्या मित्रमैत्रिणींच्या टीकेचा विषय होऊ, असा विचार मनात येऊन माधुरी अस्वस्थ होत होती. शाळा सुटायला पाच दहा मिनिटे बाकी असतानाच माधुरी अधिकच अस्वस्थ झाली. शाळा सुटल्यानंतर तिचे पाय वर्गातून बाहेर पडतच नव्हते. पण शेवटी नाईलाजाने वर्गातून बाहेर पडून घराच्या दिशेने चालू लागली. जसे जसे तिचे घर जवळ येऊ लागलं तसं तसं तिच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. तिने घरात पाऊल ठेवताच नेहमीप्रमाणे आईने तिचं दप्तर घेतलं. तिचे हातपाय धुवून झाल्यानंतर तिला जेवण वाढलं. क्षणभर माधुरीला वाटलं आईला चिठ्ठी सापडली नसावी म्हणूनच आईच्या वागण्यात काही बदल झाला नाही.
जेवण झाल्यावर संपूर्ण खोली पालथी घालूनही तिला ती चिठ्ठी काही सापडली नाही. त्यामुळे माधुरी अस्वस्थ झाली. त्या अस्वस्थतेत ती तिथेच बिछान्यावर आडवी झाली आणि गाढ निद्रेच्या अधीन झाली. संध्याकाळी झोपेतून जाग आल्यानंतर तिच्या मनात अनेक विचार थैमान घालू लागली. ती स्वतःशीच म्हणाली, महेशची चिठ्ठी आईला सापडली असणार यात शंका नाही. पण ती सापडूनही आईच्या स्वभावात बदल झाला नाही म्हणजे? बदल केला नाही. याचा अर्थ रात्री बाबा आल्यानंतर बसण्याचा विचार दिसतोय. आपल्या मूर्खपणाबद्दल स्वतःला दोष देत माधुरी स्वतःशीच म्हणाली. महेशने आपल्याला हे काही पहिले पत्र लिहिले नव्हते. त्याने पहिल्यांदा जेव्हा आपल्याला पत्र लिहिले तेव्हाच त्याला पुन्हा तसं न करण्याची सूचना द्यायला हवी होती. पण तसं तिने केलं नाही. कारण त्यात तिच्या सौंदर्याचं केलेलं वर्णन वाचून तिला स्वतःच्याच सौंदर्याचा हेवा वाटू लागला होता. महेशला आपल्या प्रेमात पडण्याचं आपणच तर जबाबदार होतो. त्याने लिहिलेल्या नाटकात आपण त्याच्याच हिरोईनचा रोल केला नसता किंवा त्याच्या अभिनयाला सतत दाद देण्याबरोबर स्वतःकडे काही न राहता अभिनय केला असता तर तो आपल्यावरही मोहित झाला नसता. आपल्या सौंदर्यापेक्षाही आपल्या अभिनयावर त्याचं जास्त प्रेम आहे ही गोष्ट नाकारता येणार नाही. ती पण महेशवर मोहित झाली होती म्हणून त्याच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत होती. पण त्यावेळी आपण प्रेमात पडलो याची जाणीव झाली नाही. पण महेशने पत्र लिहिल्यावर ती वाचून आपण महेशच्या प्रेमात पडलो याची जाणीव झाली म्हणून त्याच्या प्रेमाला विरोध न करता प्रतिसाद देत राहिले. त्याचाच हा परिणाम आहे. या विचारात गुंग असतानाच माधुरीची आई चहा घेऊन आली. चहा पिऊन झाल्यानंतर माधुरी फ्रेश होऊन अभ्यासाला बसली. थोड्या वेळाने तिचे बाबा ऑफिसमधून आल्यावर माधुरीचं हृदय धडधडू लागलं. पण आई तिच्या बाबांना काहीच न बोलल्यामुळे माधुरीला आश्चर्यच वाटलं. रात्री जेवण झाल्यानंतर उलट माधुरीच्या बाबांनी माधुरीच्या आवडीचं आईस्क्रीम तिला आणून दिलं. रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा माधुरीची आई तिच्या खोलीमध्ये आली तेव्हा ती धास्तावली. पण तिची आई तिच्या डोक्यावर हळूवार हात फिरवून गालात गोड हसून गुड नाईट करून झोपायला गेल्यावर माधुरीला काही कळेनासं झालं. त्यानंतर महेशने माधुरीला पुन्हा कधी पत्र लिहिलं नाही. कारण त्याच्या दुसऱ्याच दिवशी पुन्हा आपल्याला पत्र न लिहिण्याची ताकीद महेशला देण्याबरोबरच मी फक्त तुझा एक मित्र म्हणून आदर करते असं माधुरीने त्याला स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यानंतर माधुरीचं शालेय शिक्षण पूर्ण होऊन ती कॉलेजमध्ये जाऊ लागली. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत असतानाच कॉलेजमध्ये झालेल्या नाट्यस्पर्धेमध्ये माधुरीचा अभिनय पाहून एका निर्मात्याने आमच्या नाटकात काम करशील का म्हणून विचारणा केली असता तिने चटकन होकार दिला. त्या निर्मात्याने तिला आपल्या नाटकाचा लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून महेशची ओळख करून दिली. जवळजवळ चार पाच वर्षांनंतर महेशला पाहून माधुरी चक्रावली. कारण महेश नावाच्या एका अल्लड मुलाचं एका परिपक्व तरुणात रूपांतर झालं होतं, जो आता पूर्वीपेक्षाही सुंदर दिसत होता. क्षणभर माधुरीच्या चेहऱ्यावरून चोरीला गेलेलं हसू पुन्हा गवसलं याची जाणीव सर्वांनाच झाली.
थोड्याच दिवसात नाटकाचा पहिला शोही झाला. नाटकाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नाटक संपल्यानंतर माधुरीची आई तिला म्हणाली, तुझ्या नाटकापेक्षा तुझ्या नाटकाचा हिरोच मला खूप आवडला. एक दिवस त्याला आपल्याकडे जेवायला का बोलवत नाहीस? आईच्या सांगण्यावरून माधुरीने महेशला जेवणाचं आमंत्रण दिलं. तेव्हा एके रविवारी तो माधुरीच्या घरी गेला. तेव्हा माधुरीच्या आईच्या पाया पडून म्हणाला, आज मला जे काही यश मिळालं आहे त्याचं सर्व श्रेय तुम्हाला जातं. त्यावेळी तुम्ही मला योग्य ती समज देऊन माझ्यातील कलेची जाणीव करून देत मला माझं कर्तव्य पटवून दिलं नसतं तर कदाचित मी आज एवढा मोठा यशस्वी होऊ शकलो नसतो. हे दाराआडून ऐकणाऱ्या माधुरीला काहीच कळेनासंच झालं. जेवण झाल्यानंतर माधुरी महेशला सोडून येण्याचा बहाणा करून त्याच्याबरोबर निघाली. रस्त्यात ती त्याला म्हणाली, तुझ्या यशाचं श्रेय तू माझ्या आईला का देतोस? मी दाराआडून सारं काही ऐकलंय. आज तुला ते सांगावंच लागेल. त्यावर महेश हसून म्हणाला, तुला आठवतंय मी तुला पत्र लिहित होतो आणि ते तुझ्या आईला सापडलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तू जेव्हा मला पत्र न लिहिण्याची ताकीद दिलीस आणि त्यानंतर मी पुन्हा तुला कधी तुझ्या वाटेला गेलोच नाही. तू मला पुन्हा भेटेपर्यंत तुला असं वाटत असेल की तू मला ताकीद दिल्यामुळे मी तुला पत्र लिहिलं नाही किंवा भेटलो नाही, पण तसं नव्हतं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुझी आई आपल्या मुख्याध्यापकांची खास परवानगी काढून मला भेटली. मी तुला लिहिलेलं पत्र त्यांनी माझ्या हातात दिलं. ते पाहून माझे पाय थरथरू लागले. तेव्हा माझ्या खांद्यावर हळूवार प्रेमाने हात ठेवत तुझी आई म्हणाली, तुझं शाळेतील शेवटचं वर्ष आहे तेव्हा अभ्यासाकडे लक्ष दे. मला माहिती आहे तू एक चांगला लेखक आहेस, अभिनेता आहेस. पण जर तुला खरोखरच एक मोठा लेखक, अभिनेता व्हायचं असेल तर शिक्षणाचीही गरज आहे. मला माहिती आहे एक मोठा लेखक, अभिनेता होणं हे तुझं स्वप्न असणार. मग असं प्रेमपत्र लिहिण्यात वेळ वाया घालवण्याऐवजी आपलं स्वप्न पूर्ण होईल याचा विचार करण्यात वेळ घालव. भविष्यात जर तुझं स्वप्न पूर्ण झालं तर माधुरीसारख्या कितीतरी तरुणी तुझ्यासमोर रांगेत उभ्या राहतील. मला खात्री आहे तू नक्कीच यशस्वी होशील. ज्या दिवशी तुला भरभरून यश मिळेल तेव्हा तुला आपला जावई करून घेण्यासाठी माझ्यासारख्या कितीतरी जणी उत्सुक असतील. तुला वाटत असेल तुझ्या आणि माधुरीच्या मैत्रीला माझा विरोध आहे, पण तसं अजिबात नाही. पण तुमच्या प्रेमाला माझा विरोध आहे. कारण प्रेमाचा अर्थ कळल्याखेरीज प्रेमात पडणं हा निव्वळ मूर्खपणा ठरतो. ज्या दिवशी तुम्ही दोघं खऱ्या अर्थाने प्रौढ व्हाल आणि प्रेमाचा खरा अर्थ तुम्हाला उमगला असेल त्या दिवशी तुमच्या प्रेमाला माझा नक्कीच विरोध नसेल. त्यानंतर शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अभ्यासाबरोबरच मी अभिनयाकडे जास्त लक्ष केंद्रित केलं आणि ते करता करता मी सतत तुझ्या आईच्या संपर्कात राहिलो. त्यामुळे योग्य वेळी तुझ्या आईचं योग्य मार्गदर्शन मला मिळत राहिलं. तुझ्या आईनेच एक नाट्यनिर्मात्याबरोबर माझी ओळख करून दिली आणि त्यानंतर मला मागे वळून पाहण्याची गरजच भासली नाही. आपल्या दोघांची पुन्हा भेट घडवून आणण्यात तुझ्या आईचाच हात आहे. त्यांच्या सांगण्यावरूनच आपल्या नाटकाच्या निर्मात्यांनी तुला नाटकात काम करशील का म्हणून विचारणा केली.
तुला आश्चर्य वाटेल, पण आपल्या नाटकाचे निर्माते सतीश जाधव तुझ्या बाबांचेच वर्गमित्र आहेत. तू कॉलेजला जाऊ लागल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावरील उदासी सतत तुझ्या आईला जाणवत राहिली. ती असह्य झाल्यावर एक दिवस तुझी आई मला म्हणाली, तू माधुरीला पुन्हा भेट आणि तिच्या चेहऱ्यावरून चोरीला गेलेलं हसू तिला परत कर. पण तेव्हा मी स्पष्ट नकार दिला होता, कारण तोपर्यंत मला खऱ्या प्रेमाचा अर्थ समजला होता आणि तुला समजण्याची वाट पाहत होतो. आज तुलाही खऱ्या प्रेमाचा अर्थ नक्कीच समजला असेल, पण माझ्यापेक्षा जास्त त्रास तुला सहन करावा लागला, कारण मला माझं प्रेम मिळणार याची खात्री होती. आणि तुला आपलं प्रेम गमावल्याचं दुःख होतं. तुझ्या आईने आपल्या दोघांना सावरण्याबरोबरच आपलं भविष्यही सुरक्षित केलं. ते करताना आपलं प्रेम ही यशस्वी होईल याची दक्षता घेतली. खरंच तुझ्या आईसारखी आई नशिबानेच मिळते. यावर माधुरी पाणावलेले डोळे पुसून गालात गोड हसत म्हणाली, हो, खरंच माझी आई जगात भारी आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.